नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता 8वीचा मराठी या विषयातील धडा 18वा जलदिंडी याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, खालील परिणाम कोणत्या घटना व कृतींचा आहे ते सांगा. परिणाम, लेखकाच्या मुलाचा चेहरा करारी दिसू लागला. 1, लेखकांनी मुलाला भिन्नाट म्हटले म्हणून. हा नदीचं सौंदर्य आणि पाण्याचं पावित्र्य काळवंडलं होतं. घटना आहे, पाण्यावर सर्व प्रकारची घाण पसरली होती आणि ती घाण कुजून पाण्यावर एक प्रकारची काळी साय पसरली होती. इतर लोक आपली घृणा विसरले. तर त्याचा आहे, डोळ्यांसमोरची जलपर्णी आणि तरंगता कचरा सगळ्यांनी बाहेर काढला. प्रश्न 2, खालील आकृती पूर्ण करा. उत्तर, पाण्यातील प्रदूषित घटक कोणकोणते आहेत? प्लास्टिकच्या पिशव्या, वाढलेली जलपर्णी, काळे पडलेले खडक आणि दलदल झालेली काठावरील माती. प्रश्न 3, लेखकाच्या मते भूतकाळात केलेली चूक कशी सुधारायला हवी होती या संबंधीच्या घटनाक्रमाचा ओघ बनवा. उत्तर आहे, नदीकाठचा विशिष्ट रुंदीचा पट्टा वनराईसारखा राखला असता तर सांडपाणी आणि शुद्ध होऊन मिळालेले पाणी झाडं झुडपांना दिले पाहिजे. ते पाणी झाडांसाठी खत पाणी होते, त्यामुळे झाड फोफावतात आणि नदीपात्रातून येत शहरात शुद्ध हवा पसरली. प्रश्न 4, पालखी सोहळा या शब्दात अक्षरांपासून पालखी व सोहळा हे शब्द सोडून 4 अर्थपूर्ण शब्द तयार करा. पाल, लळा, खेळा आणि सोहळा. प्रश्न 5, स्वमत लिहा. अ, नदीचे पाणी दूषित होण्याची कारणीभूत असलेले मानवी कृती लिहा. उत्तर, पाऊस जर अतिप्रमाणात पडत असेल तर जलप्रदूषणाला मोठ्या प्रमाणात चालना मिळते. नद्या त्यांच्या मर्यादेच्या पातळीपेक्षा वर जाऊन जमिनीवरील धूळ, घाण, कचरा, टाकाऊ पदार्थ पाण्यात जाऊन नदीचे पाणी दूषित होते. पूर ही नैसर्गिक परिस्थिती जलप्रदूषणाला कारणीभूत ठरते. भरघोस पीक येण्यासाठी मोठ्या प्रमाणात रासायनिक खतांचा वापर होऊ लागला. जास्त पिकाच्या हव्यासापोटी अधिकाधिक रासायनिक खते वापरली जाऊ लागली. खतांची अतिरिक्त मात्रा शेतात जमिनीवर पडतात, ती पुन्हा पावसामुळे वाहून नदी नाले यांना मिळतात. नदीचे पाणी प्रदूषित होते. प्लास्टिक, केर कचरा यांच्या जलाशयातील सरमिसळीमुळे जलप्रदूषण होतेच, पण गणपती उत्सव, विविध गावातील यात्रा, जत्रा यांमुळे देखील मोठ्या प्रमाणात नदीचे पाणी प्रदूषित होताना आपल्याला दिसते. पोहायला येत असूनही लेखकाच्या मुलाला पाण्यात पडण्याची भीती वाटली.
याचे तुम्हाला समजलेले कारण स्पष्ट करा. उत्तर, आपल्या मुलाला हौसेने लेखकांनी नौका शिकवायला नेले. होडी चालू झाली आणि होडीचा वेग वाढला तेव्हा ती नौका हेलकावे खाऊ लागली. होडी पलटी होऊन आपण पडू की काय असे त्या मुलाला वाटू लागले. या क्षणी तो मुलगा घाबरला. लेखकांना वाटले की तो पाण्यात बुडण्याला घाबरत नव्हता. लेखकांचा मुलगा पट्टीचा पोहणारा होता. खडकवासला धरणातही पोहण्याचा त्याला आत्मविश्वास होता. मात्र या नदीचे पाणी प्रचंड घाण झालेले होते. तेथे नाना तऱ्हेचे कचरे, केरकचरे, सांडपाणी, टाकाऊ पदार्थ, मलमूत्र मोठ्या प्रमाणावर पाण्यात सोडले गेले होते. अशा खराब पाण्यात कोणीही पोहणे टाळले असते. खराब पाण्यात पोहण्याची मुलाला किळस वाटली. त्या घाण पाण्याचा त्याला स्पर्श देखील नको होता. म्हणून पोहायला येत असूनही लेखकाच्या मुलाला पाण्यात पडण्याची भीती वाटली. ई जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास तुम्ही कोणती कामे आवडीने कराल ते लिहा. उत्तर, जलदिंडीमध्ये सहभागी झाल्यास मी साफसफाई काम अत्यंत आवडीने करेन. मला साफसफाई करायला खूप आवडते. तसेच मला पोहता देखील येते. त्यामुळे नदीच्या पाण्यात काम करत असताना कोणता व्यक्ती बुडत असल्यास त्याला वाचवण्याचे काम मी उत्तम प्रकारे करू शकतो. जलदिंडीच्या वेळी गोळा करण्यात येणाऱ्या कचऱ्याचे योग्य प्रकारे वर्गीकरण करण्यात मदत करेन. इत्यादी कामे मी आवडीने करेन. ई स्वतःचे हात वापर की कचरा काढायला. लेखकाच्या आईच्या या उपदेशातून तुम्ही काय शिकाल? उदाहरण लिहा. उत्तर, आपण जी कामे दुसऱ्यांना करायला सांगतो ती कधीच वेळेवर पूर्ण होत नाहीत. आमच्या शाळेत वर्गात आल्यावर जर समोर कचरा पडलेला दिसला तर पाटील सर स्वतः कचरा उचलायला सुरुवात करतात. मग वर्गातील सर्व मुलं कचरा उचलायला धावतात. अशा प्रकारे कोणालाही उपदेश न करता पाटील सर सर्व कामे करून घेतात. म्हणून लेखकांच्या आईचा उपदेश मला खूप पटतो. बोलण्यापेक्षा कृतीचा प्रभाव जास्त पडतो हेच खरे. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यात काळ ओळखा. अ जलपर्णी काढण्याचे काम सुरू होईल. उत्तर भविष्यकाळ. आ मदतीचा हात लगेच पुढे आला. उत्तर भूतकाळ. ई त्यांनी मुलाला नौका शिकवण्याचे ठरवले होते. उत्तर भूतकाळ. ई पंढरपूरला लोक चालत जातात. उत्तर वर्तमानकाळ. खालील वाक्यांचा प्रकार ओळखा. अ पण तसा प्रयत्न यशस्वी होईल. उत्तर प्रश्नार्थी वाक्य, कारण इथे प्रश्नचिन्ह दिलेले आहे. पण एवढं मोठं कार्य. उद्गारार्थी वाक्य. त्यांना थकवा जाणवत नव्हता. विधानार्थी वाक्य. ई कचरा काढायला स्वतःचेच हात वापर. उत्तर आज्ञार्थी वाक्य.
खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. 1. भाजीपाला. उत्तर भाजीपाला वगैरे. सुखदुःख. उत्तर सुख आणि दुःख. स्त्री पुरुष. उत्तर स्त्री आणि पुरुष. केर कचरा. उत्तर केर कचरा वगैरे. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करा. नीरस. उत्तर ज्यात रस उरला नाही तो. दशमुख, 10 मुखे आहेत असा तो. निर्बल, निघून गेले आहे बळ ज्यातून तो. मूषक वाहन, मूषक ज्याचे वाहन आहे असा तो. खालील सामासिक शब्दांचा विग्रह करून त्या समासाचे नाव देखील इथे लिहायचं आहे. जसे की सामासिक शब्द आहे चहा पाणी, विग्रह चहा पाणी वगैरे आणि समासाचे नाव आहे द्वंद्व समास. आ क्षणोक्षणी, विग्रह प्रत्येक क्षणी, अव्ययभावी समास. त्रिभुवन, तीन भुवनांचा समूह, समासाचे नाव तत्पुरुष. गजानन, ज्याचे आनन गजासारखे आहे असा तो, समास आहे बहुव्रीही. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorialsला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.